प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पूरक आहारामध्ये बेदाण्याचा समावेश करावा. याबाबतचे पत्र महाराष्ट्र शासनाने नुकतेच पारित केल्याने द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळणार असून मोठा दिलासा मिळणार आहे. गेल्या तीन चार वर्षांपासून बेदाण्याला दर मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्व कोल्ड स्टोरेजमध्ये बेदाणा पडून असून त्यामुळेच दरही पडले आहेत. या निर्णयाचे स्वागत पंढरपूर येथे भाजपा किसान मोर्चाच्या वतीने साखर वाटून करण्यात आले. या प्रसंगी युवक नेते प्रणव परिचारक, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक सुभाष मस्के, प्रदेश सचिव भाजप किसान मोर्चा माऊली हळणवर, भाजपा तालुकाध्यक्ष भास्कर कसगावडे, द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष प्रशांत देशमुख, रणजित जाधव, अक्षय वाडकर, वैभव लिंगे यांच्यासह बेदाणा उत्पादक शेतकरी व बाजार समितीचे संचालक, भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेंतर्गत सद्यस्थितीत तांदळापासून बनविलेल्या पाककृतीच्या स्वरूपात नियमित आहाराचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येतो. तसेच सदर अन्न शिजवणाऱ्या यंत्रणांकडून नियमित आहारामध्ये एक दिवस विद्यार्थ्यांना फळे, सोया बिस्किट, दूध, चिक्की, राजगिरा लाडू, गूळ, शेंगदाणे, बेदाणे, चुरमुरे स्वरूपात पूरक आहार देण्याचे निर्देश शासन निर्णय दि पूर्णांक दोन शतांश फेब्रुवारी दोन हजार अकरा अन्वये दिले आहेत. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्ष बेदाणा उत्पादक शेतकरी आहेत. राज्यातील काही शाळा विद्यार्थ्यांना आठवड्यातून एक दिवस पूरक आहारामध्ये बेदाण्याचा लाभ देत आहेत. त्या अनुषंगाने प्रस्तुत योजनेंतर्गत शासन निर्णय दि पूर्णांक दोन शतांश फेब्रुवारी दोन हजार अकरा मध्ये नमूद केल्यानुसार नियमित आहारासोबत आठवड्यातून एक दिवस पूरक आहार म्हणून फळे, सोया बिस्किट, दूध, चिक्की, राजगिरा लाडू, गूळ, शेंगदाणे, बेदाणे, चुरमुरे स्वरूपात लाभ देण्याबाबत आपल्या स्तरावरून पुनः सर्व शाळा, केंद्रीय स्वयंपाकगृह संस्थांना लेखी निर्देश देण्यात यावेत, असे निर्देश महाराष्ट्र शासनाने दिला आहे. या निर्णयाचे स्वागत पंढरपुरात स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे माऊली हळणवर म्हणाले की गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही शेतकरी चळवळील कार्यकर्ते बेदाण्याचा शालेय पोषण आहारामध्ये समावेश करावा अशी मागणी करत होतो. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस याच्या दूरदृष्टीतून व सोलापूर जिल्ह्याचे आमदार प्रशांत मालक परिचारक याच्या प्रयत्नाला यश आले असून याबाबत महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांची मागणी मान्य केल्याने द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या वतीने माऊली हळणवर यांनी महाराष्ट्र सरकारचे आभार मानले.
गेल्या पंधरा वर्षापासून ब्या द्राक्षाचं प्रचंड वाढलेलं क्षेत्र आणि यातून उत्पादन होणारा बेदाणा याची विक्री कशी करायची हा प्रश्न शेतकऱ्याकडे निर्माण होत झाला होता. आमच्या संपूर्ण सोलापूर सांगली जिल्ह्यातील स्टोरेज पॅक व्हायची आणि शेतकऱ्याला बेदाणा कवडीमोल भावाने विकावा लागत होता. त्यावेळेस दा द्राक्ष बागायतदार संघ असेल, शेतकरी चळवळ असेल किंवा शेतकरी उत बेदाणा उत्पादक असेल, यांची सातत्यानं मागणी होती की शालेय पोषण आहारामध्ये एक पौष्टिक अन्न अन्न म्हणून बेदाण्याचा वापर करावा, परंतु ही मागणी मान्य होत नव्हती. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि दूरदृष्टी असणारे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आमचे नेते प्रशांत मालक परिचारक साहेब व आम्ही सर्व भाजपा किसान मोर्चाच्या वतीनं मागणी केलेली होती की सा या शालेय पोषण आहारामध्ये बेदाण्याचा समावेश व्हावा आणि काल परवा राज्य सरकारनं तसा जी आर काढून बेदाण्याचा समावेश केलेला आहे. आणि बेदाणा शालेय पोषण आहारात गेल्यामुळे गोरगरीब फक्त दीपावलीलाच बेदाणा खा खाल्ला जात होता, परंतु आज सर्वसामान्य सामान्यांच्या लेकराला दररोज शाळेमध्ये बेदाणा मिळेल आणि यामुळं बेदाण्याची विक्री वाढेल आणि त्या बे त्याच्यामधून सातत्यानं शेतकऱ्याचा दर वाढण्यामध्ये दराचा दरावरती नक्की परिणाम होणार आहे. आणि हा अत्यंत दिलासादायक निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतल्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचं शेतकऱ्यांच्या वतीनं व भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाच्या वतीनं मी जाहीर स्वागत करतो.
नमस्कार. महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघाच्या व सर्व बेदाना द्राक्ष उत्पादकाच्या वतीनं मी महाराष्ट्र शासनाचं हार्दिक अभिनंदन करतो, कारण बऱ्याच दिवसाची महाराष्ट्र द्राक्ष संघाची लढाई आणि द्राक्ष उत्पादक आणि बेदाना उत्पादकाच्या लढाईला खऱ्या अर्थानं यश आलं. गेले वीस वर्ष झालं आम्ही ह्या लढाईत संघर्षानं लढतोय की बेदाना हा शालेय पोषण आहारामध्ये समाविष्ट करावा, परंतु आज तागायत काय यश आलं नव्हतं. परंतु आदरणीय महाराष्ट्राचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमच्या पंढरपूर तालुक्याचे सोलापूर जिल्ह्याचे भाग्यविधाता प्रशांतरावजी परिचारक यांच्या श्रेयाने हा न्याय आज मिळाला, म्हणून आम्ही सर्व द्राक्ष बागायतदार बेदाना उत्पादक आनंद साजरा करतोय. खरं तर ह्या लढाईमध्ये आज शेतकऱ्यांना इतका आनंद झाला आहे, कारण महाराष्ट्रामध्ये साधारण दोन लाख टन बेदाना निर्माण होतो आणि कमीत भरती म्हणून कर्नाटकमधला एक लाख टन बेदाना महाराष्ट्रात विक्रीसाठी येतो आणि हे बेदाना कुठं खपवायचा हा फोट मोठं आमच्या पुढं संकट होतं आणि ह्या संकटाचा खऱ्या अर्थानं ह्या सरकारनं ह्या स संकटाला न्याय दिला. आणि आता नुसतं तेवढंच नाही तर गोरगरिबांच्या बालकांच्या मुखामध्ये हा बेदाना जाणार आहे. त्यामुळं आम्ही सर्व बेदाना उत्पादक ह्या देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि प्रशांत मालक परिचारक यांचं सगळ्याच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. आणि यापुढं भविष्यामध्ये सर्व शेतकरी जे द्राक्षबागांना कंटाळलेले होते ते निश्चित लाभदायक ठरणार आहे. आणि आम्ही आज अशा परिस्थितीला होतो की बागा तोडून टाकाव्या त्या, कारण बेदाना खपत नव्हता. गेल्या वर्षीचा बेदाना वीस टक्के शिल्लक आहे आणि येणारा शंभर टक्के, म्हणजे असा बेदाना की स्टोरेजमध्ये सुद्धा जागा नसती तर हे कुठे ठेवायचा पंचायत होती, पण ह्या सरकारने निश्चित न्याय दिला. त्याबद्दल आम्ही सर्व बेदाना उत्पादक ह्या सरकारचं आभार मानतो आणि अशाच पद्धतीने आमच्या शेतकऱ्यांची पाठीशी राहावं. प्रत्येक लोक अशी म्हणतात की हा हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीमागं नाही, परंतु आज आम्हाला खात्री झाली <clears throat> की कारण अमित शहा बाहिनीसुद्धा आज देशावर कांदा निर्यातीला परवानगी दिली आणि इकडं महाराष्ट्र शासनाने जी आर काढला की बेदाना शालेय पोषणामध्ये घ्यावा. खरंच शेतकऱ्याला शेतकऱ्याचं सरकार म्हणायला काय अवघड ठरणार नाही.